Shendra एमआयडीसीच्या रेडिको एनव्ही कंपनीमध्ये मका साठवून ठेवणारी टाकी वेल्डिंग करताना कोसळली. 4 कामगारांचा मृत्यू, 1 जण गंभीर जखमी. छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा एमआयडीसीच्या रेडिको एनव्ही कंपनीमध्ये मका साठवून ठेवणाऱ्या टाकीला वेल्डिंग करताना टाकी कोसळली. त्यामध्ये आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झाला, तर 1 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपल्या भाच्याचा मृतदेह ढिगाऱ्याखाली सापडल्यानंतर मामाने टाहो फोडला. संतोष पोपळघट या कामगाराचे अक्षरशः शरीराचे तुकडे तुकडे मिळाले. हे पाहून सोबत काम करणाऱ्या कामगारांचाही टाहो पाहायला मिळाला. या घटनेनंतर विरोधी पक्षनेते ambadasdanve यांनी घटनास्थळी पाहणी केली. यावेळी कंपनी व्यवस्थापकाने माहिती देण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर नातेवाईक आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरले. कंपनी व्यवस्थापकांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली आणि कंपनीत कोणत्याही प्रकारची सेफ्टी नसल्याचं निदर्शनास आल्या कारणाने त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षनेते ambadasdanve करणार आहे.
आलं की मग आमची रेस्क्यू टीम सगळी तिथं कामाला लागली. ताबडतोब इथं मग आम्ही हायड्रा, JCB हे सगळं आणलं. आमची जी काही इथली कामगार मंडळी होती सर्वांनी सर्व मदत कार्याला सुरुवात केली. कारण याच्यात ढीग एवढा होता की अजूनही तुम्ही बघू शकता की याला मदत कार्याला इथे एक भिंत पण होती वॉल, त्या वॉलमुळं अडचणी पण आल्या. तर ते सगळं बाजूला सरून आम्ही ताबडतोब करून जखमींना आपण पाठवलं होतं.
हा, याच्यात जे कॅज्युअलिटी जी झाली, जे लोक काम करत होते त्यांची झाली का खाली काही वेगळे होते त्यांची झाली?
नाही, अजून असं कोणी नव्हतं सर, मोजके तेवढे ते मेंटेनन्सची टीम होती बाजूला.
तेच हे झालं,
हां, त्यातले दोघं तिघं जण जे आहेत ICUला आहेत ॲडमिट, म्हणजे ICUला करून ठेवलं त्यांना ॲडमिट, पण ते ओके आहेत.
दुसरं कोणी नव्हतं.
आणि दुर्दैवानं ते चौघ जण गेले.
नाही, मला काय म्हणायचं, हां नाही, मला काय म्हणायचं की जे मेंटेनन्स करत होते तेच गेले, तेच त्यांचीच कॅज्युअलिटी झाली का?
हां, त्यांचे नाही, आमचे कर्मचारी पण जखमी झाले, त्यांना पण नेलं.
जे दुसरे कोणी
ते पण जे त्यांचे सिनियर होते, इंजिनियर जे होते,
नाही, ठीक आहे, कर्मचारी ओके. मला हे म्हणायचं की ते पडल्यामुळं, अंगावर पडल्यामुळं कॅज्युअलिटी नाही झाली, मग कशामुळे झाली?
नहीं, अंगार पड़ने के नहीं है। वो देखिए क्या हुआ कि ये पूरा का पूरा स्ट्रक्चर जैसे वो दिख रहा है ना सर, तो उसमें बहुत सारी रिपीटिंग है, तो मे बी कोई एक रिपीट जो है टूट गया, उसका प्रेशर जो है दूसरे रिपीट पे आ गया, तीसरे रिपीट पे आ गया, तो वो सडनली फट गया।
हाँ, वो समझे, वो समझ गए. ओके.
और इसमें इतना सारा साइलो में जो इतना भरा हुआ था ऊपर तक, तो वो सडनली आज जो है ना मक्का जो है बाहर निकल गया।
हाँ हाँ हाँ
तो मक्के जो बाहर निकल के आया, तो वो जो वर्कर यहाँ पे जा रहा था, रास्ते में जा रहा था, वो उसके नीचे में आ गया।
हाँ.
तो ये एक एक्सीडेंटल केस ही है सर।
नहीं, मेरा ये कहना है कि ये नहीं बराबर, लेकिन ये मक्का अंग पे गिरने से लोग गए क्या?
नहीं सर, हाँ, मक्के के नीचे दब के, हाँ, तो वही वो मक्के के नीचे दब गया, आप दबा रह गया, वो फिर JCB आया निकाला, हाँ हाँ हाँ, दब गया।
हाँ बराबर, वही फिर मैं बोल रहा ना, समझ गया, पूरा अंग पे गिर गया तो दब गया वो,
गुदमरून मेले.
तो ये एक्चुअली एक एक्सीडेंटल वो है।
यानी कोई असं जखमी वगैरे असं होऊन नाही झालं, म्हणजे श्वास गुदमरूनच मेले ते समजा.
नहीं नहीं, जख्म जख्मी कोई नहीं, कोई कुछ नहीं, कुछ नहीं, कोई जख्मी नहीं, कोई कुछ नहीं। बट ये है कि वो जब दब गया।
अभी मुझे ये बताओ कि समझो ये हुआ एक्सीडेंट, बट मेरे हिसाब से इसका 2 महीने 3 महीने तो पूरा काम रुका के पूरा मेंटेनेंस करना पड़ेगा, बराबर है?
जी
तो जो हुआ है.
हाँ, इसमें क्या होता है, हमारा पीरियोडिक मेंटेनेंस का एक शेड्यूल है. हमारा क्या होता है कि साल में एक बार बंद होता है महीने का, तो उस महीने में हमारा एक महीने का शटडाउन होता है, तो उसमें हम लोग थोड़ा चेक करते हैं पूरे साइलो में, पूरे चेक करते हैं कहीं कहीं होल तो नहीं है, कहीं कोई प्रॉब्लम तो नहीं है.
हाँ, तो शटडाउन 1 महीना या 3 महीने, 2 महीने, 4 महीने शटडाउन का? हाँ, नहीं, क्योंकि अभी एक सिंपल बात है.
अभी ये और युवोला साइलो जो है ना, दोनों एक साथ बने थे.
नहीं, अभी एक सिंपल बात है कपूर जी कि समझो अभी ये हो, समझो वैसे ही ये था, तो हम मेंटेनेंस कर रहे हैं और ये फुल भरे हुआ है,
हाँ जी, हाँ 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 जी,
तो वो मेंटेनेंस करना भी गलत है. अब समझो हम सिंपल एक बर्तन है, समझो अपने घर में पानी का है, वो नीचे से ये कर रहा है, उसको मेंटेनेंस करने पूरा खाली करना पड़ता है, फिर मेंटेनेंस
हाँ जी. सर उसमें क्या हुआ मैं आपको बताऊं कि जब शुरू में जब लीकेज हुआ, एक एक दाना गिर रहा था, वो कहीं से कुछ कंट्रोल में था, तो भाई एक एक दाना गिरा तो जब उसने कहा थोड़ा सा एक कुछ ऐसा करके जो है सब ब्लॉक कर दिया, कोई ऐसा बड़ा मेंटेनेंस नहीं हुआ.
ते आपल्या कंट्रोलमध्ये होतं म्हणूनच आपण तो प्रयत्न केला.
ये तो सिंपल सा एक एक दाना गिर रहा था, तो उन्होंने कहा यार ये दाना गिर के कोई है ना किसी नाली में जाए कहीं.
त्या भेट नाही. इथं जो अपघात झालेला आहे, आत्तापर्यंत माझी माहिती 4 कॅज्युअलिटी झालेल्या आहेत आणि कोणाचे याच्यात दोष आहे अजून तर तपास होईल त्याचा, परंतु निश्चित कामगारांचा जीव गेला हे तर सत्य आहे.
प्रकार घडला. हं. हं.
आणि मला असं वाटतं जे काम करण्यासाठी तांत्रिक ज्या बाबी होत्या त्या पूर्णपणे चुकीच्या इथं हाताळल्या गेलेल्या दिसतात आणि त्या तांत्रिक बाबीमुळेच 5 जणांचा 4 जणांचा जीव गेलेला इथं दिसतोय.
हं.
निश्चित कंपनीवर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी माझी राहील. कंपनीच्या मॅनेजर या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. रीतसर आता काय काय इथली स्थानिक यंत्रणा, पोलीस असेल, कामगार औद्योगिक सुरक्षा विभाग असेल, कामगार विभाग असेल, काय करतो बघूया. सरकारकडे याची दाद मागू 100%.
दादा, तुम्ही आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
बिलकुल करावाच लागतो. सदोष मनुष्यवधाचा सुरुवातीला दाखल करावा लागतो आणि याच्यात जर कोणत्या व्यक्ती दोषी असेल तर नंतर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. सुरुवातीला तर एक सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तर दाखल करावाच लागतो. कोणती घटना असो, असं सगळ्यात आधी असंच होतं.
जखमींसाठी काही मदतीची काही मागणी केली आहे?
<clears throat> करूया, मॅनेजमेंट करेल असं दिसतंय, नाही केलं तर योग्य पद्धतीनं करू.
Loknayak news.